लाडकी बहीण योजना सर्वांना माहिती बघा, ई के वाय सीमध्ये दुरुस्ती केली जाणार आहे आणि त्यासाठी अंगणवाडी सेविकेची मदत घेतली जाणार, अशा प्रकारची अपडेट स्वतः आपल्या चॅनलवर आणि राज्याच्या महिला बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी पण दिली होती. पण आज तुम्ही एक दुसरी पण अपडेट पाहत असाल की ई के वाय सीची दुरुस्ती करण्यासाठी अंगणवाडी सेविकेकडून नकार देण्यात येत आहे. मग यामध्ये खरंच ई के वाय सीसाठी अंगणवाडी सेविका सेविकांच्याद्वारे नकार दिल्या जात आहेत का? आणि जर नकार दिला जात असेल तर मग अशा प्रकारे जी ई के वाय सीची दुरुस्ती प्रक्रिया आहे तर त्याला काही अडथळा येऊ शकतो का आणि नेमकं पुढे काय होणार, अगदी कमी शब्दामध्ये सांगणार आहे. नेमकं खरंच अंगणवाडी सेविकांनी ई के वाय सी करण्यासाठी नकार दिलेला आहे का? खूप साऱ्या लाडक्या बहिणीने विचारलं आहे कमेंट्समध्ये की सर अंगणवाडी सेविकेनी ई के वाय सी दुरुस्तीसाठी नकार दिलेला आहे, अशा प्रकारचे अपडेट्स येत आहेत. तर ती नेमकी काय अपडेट आहे एकदा थोडक्यात मी तुम्हाला सांगतो बघा. अंगणवाडी वर्क असोसिएशनकडून अंगणवाडी सेविका जी के वाय सी दुरुस्तीची जी कामं त्यांना लावली आहे तर त्यामुळे त्यांनी नकारात्मक त्याला विरोध दर्शवला आहे. परंतु यापूर्वीच अंगणवाडी सेविकेने जे फॉर्म भरले होते काही आपले लाडकी बहीण योजनेचे, तर त्या फॉर्मचे काही ठिकाणी जे अजून पण मानधन मिळालेले नाही. म्हणजे अंगणवाडी सेविकेला लाडकी बहीण योजनेचे ज्यावेळेस फॉर्म सुटले होते त्यावेळेस काही मानधन द्यायचं होतं. आता असं नाही की सर्वच ठिकाणी मानधन बाकी आहे, काही ठिकाणचं अजूनही मानधन बाकी आहे. तर त्यामुळे एकंदरीत तशा प्रकारचा विरोध जे आहे तो तो होताना आपल्याला दिसत आहे. पण याचा अर्थ मुळीच असा नाही की अंगणवाडी सेविका मग ई के वाय सीची दुरुस्ती प्रक्रिया करणार नाही आणि त्यामुळे मग एकंदरीत लाडक्या बहिणीची के वाय सी रखडणार, असं नाही होणार. आणि हीच बाब तुम्हाला सर्वांना क्लिअर व्हावी त्यासाठी हा छोटूसा व्हिडिओ आहे बघा. यापूर्वी तुम्हाला माहीत असेल, एक उदाहरण सह सांगतो बघा. यापूर्वी तुम्हाला माहिती आहे चार चाकीचं ज्यावेळेस व्हेरिफिकेशन होण्याची प्रक्रिया चालू होती चार चाकी गाडीची, त्यावेळेस पण अशाच प्रकारचा विरोध जे अंगणवाडी सेविकेकडनं दर्शवण्यात आला. परंतु मात्र नंतर पाहिलं आपण तर नंतर जे आहे अंगणवाडी सेविकेकडून चार चाकीचं व्हेरिफिकेशनसाठी सर्वे करण्यात आला होता. त्याचप्रमाणे रेशन कार्डची जून जुलैमध्ये जी रेश ही झाली होती म्हणजे पडताळणी झाली त्यावेळेस पण अंगणवाडी सेविकेची मदत घेण्यात आली होती. त्यावेळेस पण थोड्या बहु प्रमाणामध्ये विरोध दर्शवण्यात आला. पण शेवटी मात्र अंगणवाडी सेविका अंगणवाडी ताईच हे सर्वात महत्त्वाचे कामं पार पाडतात, ही बाब पण आपण सर्वांनी विचारात घ्यायला पाहिजे. आणि त्यामुळे एकंदरीत जे आहे यावेळेस पण जरी तुम्हाला कोणत्याही प्रकारची नकारात्मक न्यूज येत असेल की अंगणवाडी सेविका ई के वाय सी दुरुस्ती करणार नाहीत वगैरे वगैरे अशी किती जरी अपडेट आली तर शेवटी लक्षात ठेवा दोन्ही वेळेस आपल्याला तशा प्रकारच्या नकारात्मक न्यूज आल्या तरी देखील अंगणवाडी सेविकांची मदत घेण्यात आली होती त्यावेळेस. आणि थोड्या बहु प्रमाणामध्ये मी सांगितलं की विरोध दर्शवण्यात आला होता, मात्र शेवटी अंगणवाडी सेविकांनी महत्त्वाची भूमिका बजावत ते कार्य पार पाडले होते, हे पण कोणी विसरायला नाही पाहिजे. त्यामुळे के शेवटी जे आहे के वाय सी दुरुस्ती प्रक्रिया अंगणवाडी सेविकेकडूनच होणार, त्यामुळे कोणीही काही काळजी करू नका. कितीही जरी अपडेट आल्या तरी देखील अंगणवाडी सेविकाचीच मदत घेतली जाणार आहे ई के वाय सी दुरुस्तीच्या प्रक्रियेसाठी म्हणतो आहे. फक्त त्यामध्ये माझी एवढीच इच्छा आहे राज्याच्या महिला बाल विकास मंत्री अदितीताई तटकरे आणि राज्य शासनाला की ज्या लाडक्या बहिणी परित्यक्ता आहेत, ज्या लाडक्या बहिणींचे पती किंवा वडील बेपत्ता आहेत, त्या लाडक्या बहिणींसाठी पण Kyc ची प्रक्रिया अंगणवाडी सेविकेच्या द्वारे किंवा पोर्टल चालू करून सुरू करावी, एवढीच या व्हिडिओच्या शेवटी विनंती आहे. तुर्तास तरी बघा, तुमच्या मनामधला जो मुद्दा आहे की ई Kyc साठी अंगणवाडी सेविकांनी नकार दर्शवला होता का, तर जरी दर्शवला असला पण मात्र K Y सीची दुरुस्ती जी आहे तर ती दुरुस्ती अंगणवाडी सेविकेच्या द्वारेच केली जाणार आहे आणि सध्या लगेचच त्यांनी केलेली नाही सुरुवात. जेव्हा सुरुवात केली जाईल म्हणजे या आठवड्याभरामध्ये, तेव्हा तुम्हाला आपल्या चॅनलवर सविस्तर व्हिडिओ उपलब्ध होईल, त्यामुळे काहीही चिंता करू नका. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.